प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. जगद्गुरु संत गोदड महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हनुमंतराया बलाढ्य बलदेवता, त्यानंतर जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि या चार प्रतिमा आहेत. सद्गुरु संत गोदड महाराज की धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की आणि हनुमंतरायाचा जय जयकार, बलाढ्य शक्ती देवता आणि आज होणारा आजचा हा शुभारंभ सुवर्णक्षण. भूपेंद्रराव, खरं तर खूप आनंद आणि भाग्याची मोहनता ही गोष्ट आहे. एक वेगळी अनुभूती आपल्या सर्वांना या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त होते आहे आणि आज आपल्या सर्वांचा एक इतिहास सातत्यानं सुवर्ण अक्षराने लिहिला जावा असा मी.